मित्रांनो, ram shakahari होते की मांसाहारी याचं थंबनेल पाहून तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि या प्रश्नाचं उत्तर शंभर टक्के आम्ही व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. मात्र त्याच्या आधी विनंती सगळ्यांना असणार आहे की हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे प्रत्येकासाठी. एक पाच मिनिटं वेळ काढा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला उत्तर तर मिळेलच, मात्र त्याचबरोबर काही गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्यात आणि समजून घ्यायच्यात. लाईक, शेअर, सबस्क्राईब केला तरी चालेल, नाही केला तरी काय हरकत नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे की आपल्या देशामध्ये ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजे या देशामधल्या भूकमारीचं प्रमाण आज किती आहे, तर एकशे पंचवीस देशांच्या यादीमध्ये आपण एकशे अकराव्या क्रमांकावरती आज जाऊन पोहोचलेलो आहे. म्हणजे आज आपल्या देशामध्ये ram shakahari होता की मांसाहारी होता हे महत्त्वाचं आहेच, याचं उत्तरही आम्ही तुम्हाला देणार आहे. मात्र त्याचबरोबर सगळ्यात जास्त उपासमार आणि भूकमार आपल्या देशामध्ये आज होते. कित्येक लेकरांना आज पोटाला खायला अन्न मिळत नाहीये, कित्येक लेकरं उपाशी फिरतायत. ही भयावह अवस्था आजही आपल्या देशामध्ये आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, अनएम्प्लॉयमेंट रेट अर्थात बेरोजगारीचा दर. आपण सगळेच आता आजही आपण बेरोजगार आहे म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या समोर येतोय असंही तुम्ही म्हटलात तरी काय हरकत नाही. परंतु हा अनएम्प्लॉयमेंट रेट हा seven point nine five percent आहे. म्हणजे आठ, अगदी शंभर लोक असतील तर शंभरपैकी आठ लोक आजही आपल्या देशामध्ये बेरोजगार आहेत, नोकऱ्या मिळत नाहीत. मग तुम्ही पदवीधर असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल, डबल ग्रॅज्युएट असाल किंवा कितीही पदव्या घेतला असाल तरी सगळीकडे अनएम्प्लॉयमेंट ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. आज आपल्या देशामधला क्राईम रेट जर मला विचाराल तर crime rate N C R बीच्या रिपोर्टनुसार चारशे बावीस पॉईंट दोन आहे. म्हणजे एक लाख लोकांपाई पाठीमागे चारशे बावीस हे क्राईम होत आहेत किंवा घडतायत किंवा लोक करतायत. मग हे क्राईम रेट कधीही वाढतो, ज्या वेळेला एखाद्याकडे रोजगार नसेल त्यावेळेला एखाद्या ठिकाणी डाका टाकावा लागतो, चोरीमारी करावी लागते, एखाद्याचा गळा कापावा लागतो, एखाद्याची चेन मारावी लागते, एखाद्याचं पाकिट मारावं लागतं. अर्थात क्राईम रेट तेव्हाच वाढतो ज्यावेळेला आपल्या देशामध्ये अनएम्प्लॉयमेंट मोठ्या प्रमाणात वाढत असते. आज आपल्या देशामध्ये दोन हजार चौदा पासून दोन हजार बावीस पर्यंत या गेल्या दहा वर्षामध्ये विचाराल तर एक लाख चारशे चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहेत. आपल्या देशामध्ये सरासरी आपल्या देशामध्ये सरासरी दिवसाला तीस शेतकरी आत्महत्या करतात. म्हणजे प्रत्येक चाळीस पन्नास मिनिटामध्ये एक शेतकरी हा स्वतः विष पिऊन झाडाला लटकून फाशी घेऊन आत्महत्या करतोय. ही भयावह अवस्था आज आपल्या देशामध्ये झालेली आहे. माध्यमं दाखवत नाहीत, त्यांना वेळही नाही, त्यामुळे आम्ही आता थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे दिवसाला तीस शेतकरी सरासरी मरतायत हे लक्षात घ्या, ही महत्त्वाची गोष्ट होती. हे सुद्धा ऐकायचं. ram shakahari की मांसाहारी सांगणारच आहे, मात्र त्याच्या आधी आपल्याला सगळ्यांना हे ऐकायचं आहे. एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार आपल्या देशामध्ये तुमच्या माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण सुद्धा वाढताना दिसतंय. दोन हजार एकवीसच्या आकडेवारी जर पाहिली असेल तर तेरा हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली, स्वतःचं आयुष्य संपवले. मग ते पास झाल्यामुळे असेल किंवा न झाल्यामुळे असेल किंवा नोकरी न मिळाल्यामुळे असेल, तेरा हजार एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. ॲज कम्पेअर दोन हजार अकरा मला विचाराल तर दो-, दोन हजार अकराला सात हजार सहाशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेली होती. सगळा डेटा तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोच आहे, मी वेगळं मनानं काही सांगत नाही, गुगलवर तुम्ही टाकला तरी सुद्धा मिळून जाईल तुम्हाला. तर दोन हजार अकराला सात हजार सहाशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली होती. दोन हजार एकवीस पर्यंत तब्बल सत्तर टक्के विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. अर्थात आपल्या देशातला विद्यार्थी सुद्धा आज सुरक्षित नाही.
हे याच्यातून आपल्याला लक्षात येते. याच्या पुढची महत्त्वाचा मुद्दा आहे, रामापर्यंत आपण जाणारच आहोत, मात्र त्याच्या आधी म्हणजे आज सगळ्यात महत्त्वाचा एन्व्हायरमेंटचा प्रदूषण सातत्यानं वाढताना दिसतंय, ते का वाढतंय, किती प्रमाणात वाढतंय असं जर मला विचाराल तर तुमच्या समोर हा रिपोर्ट देतोय. एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स इप्पीचा रिपोर्ट जर आपण पाहिला तर एकशे दे ऐंशी देशांचं सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. एकशे ऐंशी देशांमध्ये भारतासारखा आपण अभिमानानं ज्या देशाला मिरवतो, मोठेपणा सांगण्याचा प्रयत्न करतोय, आज आपला भारत देश एकशे ऐंशी देशांमध्ये एकशे ऐंशीव्या क्रमांकावरती आहे. म्हणजे आम्ही सगळ्यात शेवटाकडे फेकलो गेलेलो आहे. आपल्या देशामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात प्रदूषण आज होतंय हे आपण नाकारू शकत नाही. हा सुद्धा डेटा आमचा स्वतःचा नाही, जगभरातल्या अनेक सर्वेअर कंपन्या सर्वे करतात, संस्था सर्वे करतात आणि त्यांचा हा डेटा आहे. आज ह्युमन ट्रॅफिकिंगच्या बाबतीत मला विचाराल तर दोन हजार बावीसमध्ये आपल्या देशामध्ये सहा हजार पाचशे लोकांचं ह्युमन ट्रॅफिकिंग झालेलं आहे, त्याच्यामध्ये साठ टक्के महिला आहेत. म्हणजे आपण म्हणतोय की आपल्या देशातल्या महिला सुरक्षित नाहीत का? हो, नाहीच आहेत. आज कित्येक महिलांना अशा पद्धतीने ट्रॅफिकिंगला फसावं लागतं, त्यांचा कशा पद्धतीने परदेशात जाऊन गैरवापर केला जातोय, त्यांच्यावरती कशा पद्धतीचे अत्याचार त्यांना सहन करावे लागत असतील ह्याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. मात्र अशा पद्धतीची ह्युमन ट्रॅफिकिंग आपल्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात होते हे आपण नाकारू शकत नाही. अर्थात दरवर्षीचा आकडा दोन हजार बावीसचा मी तुम्हाला सांगतोय, स्क्रीनवरती सुद्धा दिसतोय, सहा हजार पाचशेचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याच्यावरती सातत्यानं आपल्या देशात बोललं जातं, महिला अत्याचार, महिलांवरती होणारे रेप, महिलांवरती होणारे बलात्कार, या सगळ्याच्या बाबतीत जर मला विचाराल तर आपल्या देशामध्ये एक लाख महिलांपाठीमागे जो काही रेपचा रेट आहे तो साधारणतः चार पॉईंट नऊ टक्के आहे. म्हणजे एक लाख महिलांपाठीमागे प्रत्येक पाच महिलांचा हा रेप हा होतोच आहे. आणि आपल्या देशामध्ये केस किती नोंद होत आहेत, हे नोंद होणाऱ्या केसच्या संदर्भात सांगतोय मी आकडा. आपल्या देशामध्ये पंधरा ते सोळा मिनिटाला एक रेपची केस ही सरासरी नोंद होतीये. म्हणजे प्रत्येक पंधरा सोळा मिनिटाला आपल्या देशातली एखादी माता भगिनी ही असुरक्षित आहे, तिच्यावरती कुठे ना कुठे अत्याचार होतोय, कुठे ना कुठे बलात्कार होतोय, कुठे ना कुठे तिला जाळून टाकलं जातंय, कुठे ना कुठे तिला मारून टाकलं जातंय. ही भयावह अवस्था आज आपल्या देशामधल्या या सगळ्या माझ्या माता भगिनींची आहे. आणि आता मी महत्त्वाच्या प्रश्नाकडे जातोय की ram shakahari होते की मांसाहारी होते. मला सांगायचं आहे की भगवान श्रीराम हे शाकाहारी होते की मांसाहारी होते हे महत्त्वाचं असेलही, मात्र त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे भगवान श्रीराम यांनी त्यांच्या इथं निर्माण केलेलं रामराज्य. रामाच्या रामराज्यामध्ये कुठल्याही पद्धतीने महिलांवरती अत्याचार होत नव्हते. रामाच्या रामराज्यामध्ये कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची वेळ येत नव्हती. रामाच्या रामराज्यामध्ये कुठल्याही तिथं शिकणाऱ्या गुरुकुलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवरती कुठलेही अत्याचार नव्हते, त्यांना फाशी करावी लागत नव्हती, फाशी घ्यावी लागत नव्हती, महिला ट्रॅफिकिंग होत नव्हतं. अर्थात रामाचं राज्य, अर्थात ते रामराज्य होतं, तिथं सगळी प्रजा ही सुखी होती म्हणून ते रामराज्य होतं. राम हा शाकाहारी होता की मांसाहारी होता महत्त्वाचा असेलही, मात्र त्याच्याही पहिले राम हा मर्यादा पुरुषोत्तम होता. त्यांना त्यांच्या मर्यादा माहीत होत्या आणि त्याच अनुषंगानं ते चालत राहिले. आता तुम्ही म्हणाल की ram shakahari होता की मांसाहारी होता, ram shakahari की मांसाहारी याच्याने मलाही काही फरक पडत नाही किंवा तुम्हालाही काही फरक पडणार नाही किंवा तुमच्या आयुष्यातही कुठला मोठा बदल घडणार नाही. मात्र ज्या गोष्टी मी तुम्हाला मगासपासून सांगतोय या गोष्टी जर बदलल्या नाहीत तर आपल्या आपल्या आई बहिणीवरती, आपल्या समाजावरती, आपल्या देशावरती फार मोठं संकट येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. त्यामुळे जमल्यास माध्यमांनी जर तरी हे दाखवायचंच बंद केलंय, देशातले प्रश्न दाखवत नाहीत, दिसत नाहीत आणि दिसणारही नाहीत. मात्र आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला वाटलं ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांच्यात गेली पाहिजे, याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, याच्यावरती कोण ना कोणी बोललं पाहिजे, तर विनंती असेल हा व्हिडिओ स्वतःच्या मनाने इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. गंभीर प्रश्न आहेत, लोकांपर्यंत गेले पाहिजेत. आम्ही प्रयत्न करतोय, तुमच्याकडून थोडीशी का होईना दाद म्हणून एक दोन चार लोकांपर्यंत शेअर करा. इतर वाईट मेसेज असतील किंवा अगदी भक्तिमय मेसेज पाच लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर हे मिळेल, ते मिळेल, ते मिळेल, काय मिळेल नाही मिळेल माहीत नाही, मात्र हे मेसेज पोहोचल्यानंतर काही ना काही असेल, देशात बदल घडेल अशी आमची छोटीशी अपेक्षा आहे. म्हणून हा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही नक्कीच विचार करा. सगळा डेटा तुम्हाला स्क्रीनवरती आम्ही दिलेला आहे, पहा, विचार करा, शेअर करा, जमल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.